बदलापुरातून जाणाऱ्या जेएनपीटी वडोदरा या महामार्गाचं काम सध्या जलद गतीने सुरू आहे. मात्र हा महामार्ग बदलापुरातून वाहणाऱ्या उल्हास नदीवरून जात असल्याने चामटोली गावाजवळ उल्हास नदीत महामार्गाचे पिलर्स उभारण्यासाठी मातीचा भराव टाकण्यात आलाय. मात्र नदीच्या पात्रात टाकलेल्या मातीच्या भरावामुळे बदलापूरच्या ग्रामीण भागाला पावसाळ्यात पुराचा धोका अधिक वाढल्याच्या तक्रारी स्थानिक ग्रामस्थांनी आमदार किसन कथोरे यांच्याकडे केल्या होत्या. नदीत टाकलेला मातीचा भराव पावसाळ्यापूर्वी काढून टाकावा अशी मागणी गावकरी करत होते. अखेर आज आमदार किसन कथोरे यांनी या नदीत टाकलेल्या मातीच्या भरावाची पाहणी केली. तर यावेळी आमदार किसन कथोरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून नदीत टाकलेला मातीचा भराव पावसाळ्यापूर्वी काढून टाकावा असे आदेश दिलेत. तर अधिकाऱ्यांनी देखील गावकऱ्यांची ही मागणी मान्य केली असून पावसाळ्यापूर्वी संबंधित अधिकारी हा भराव काढून टाकणार असल्याचं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं.
या अगोदर तुमच्याकडून ज्या न्यूज आल्या होत्या आणि काही नागरिकांनी सुद्धा तक्रारी केलेल्या होत्या आणि त्याचमुळं आज आपण या ठिकाणी प्रत्यक्ष जागेवर आलो. बॅरेजचा पाणी पुरवठा हा badlapur Ambernath यासाठी होत असतो आणि ही जी रस्त्याची कामं चालू आहेत त्याच्यामध्ये जो भराव केला आहे त्या अधिकाऱ्यांच्या बरोबर मी सविस्तरपणे चर्चाही केली आणि पावसाळ्याच्या पूर्वी हा संपूर्ण भराव बाहेर काढण्याची त्यांनी पूर्ण मान्यता दिलेली आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये अजिबात मातीचा तिथशी काही तुकडासुद्धा ठेवणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. पण हे काम होण्यासाठी त्यांना हे करणं गरजेचं होतं, दुसरा पर्यायच नव्हता आणि म्हणून त्यांनी तो भराव केलेला आहे. विशेषतः हा भराव जर असाच राहिला तर बॅरेजमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये माती जाईल आणि ती जाऊ नये, कारण पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला स्टोरेज उलट अडचणीचं होऊ शकते, म्हणून त्याकरता त्यांच्याबरोबर बैठक करून आपण हा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच तो लागेल.
Instagramच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल 31 लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला Instagramवर फॉलो करा.